आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पिंपळनेरमध्ये अनेकांनी केला भाजपात प्रवेश. पिंपळनेर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपळनेरमध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद वाढली आहे. भाजपाचे जिल्हा निवडणूक प्रमुख माजी आमदार कुणाल पाटील आणि माजी केंद्रीय संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध पक्ष संघटनेतील पदाधिकाऱ्यांनी भाजपात प्रवेश केला. दरम्यान निवडणूक येण्याची क्षमता असलेल्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली जाणार असून पिंपळनेर नगर परिषदेवर भाजपचाच झेंडा फडकेल असा विश्वास जिल्हा निवडणूक प्रमुख माजी आमदार कुणाल पाटील यांनी व्यक्त केलाय. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आणायचं हा निश्चय तुम्हाला आणि आपल्याला करावा लागेल. आजच्या या बैठकीच्या नंतर अनेक अशा बैठका होणार आहेत आणि या ठिकाणी सर्वेची सुद्धा कामं चालू आहेत. त्यामुळे प्रत्येक प्रभागामध्ये नेमके कोण कोण उमेदवार जे इच्छुक आहेत त्याच्यामध्ये कोणाला जास्त लोकांची पसंती आहे ते सुद्धा आपल्याला सर्वेच्या माध्यमातून माहीत पडणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी अगदी निश्चिंत राहा, जो कोणी उमेदवार दिला जाईल तो त्याची निवडून येण्याची क्षमता या बेसिसवरतीच उमेदवार दिला जाईल. याच्या बाबतीमध्ये तुमच्या कोणाची मनामध्ये शंका असायचं काही कारण नाही. आणि आज बाबा आपल्या सर्वांचं नेतृत्व करतायत, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका कोणत्याही परिस्थितीमध्ये.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.